मी माझं डेली रुटीन, खाण्याचं रुटीन कशा पद्धतीनं मेंटेन करतो, तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की I am a firm believer of and firm lover of a fasting. तर मला जेव्हापासून फास्टिंगचं महत्त्व समजलेलं आहे, तर almost it's a 4 or 5 years किंवा त्याच्यापेक्षा पण जास्त कालावधी झाला असेल. डेली जी माझ्या दिवसाची सुरुवात होती ती वेगवेगळ्या पद्धतीचे अल्कलाईन ज्युसेस. अल्कलाईन ज्यूसमध्ये काहीच नाही मिळालं तर मिनिमम 2 ग्लास पाणी आणि मग त्यानंतर घेतला तर हर्बल टी, लेमन टी माझा फेवरेट आहे. बऱ्याच वेळेला मी दिवसभरात एक किंवा दोन वेळेला लेमन टी जरूर कन्झ्युम करतो. मला स्वतःला काही डायबिटीस नाही आहे, तरी पण माझा प्रयत्न असतो. आणि कधी कधी फॉर अ चेंज म्हणून टर्मरिक टी हा पण एक माझा फेवरेट ऑप्शन आहे. बाहेर कुठं असेल तर ग्रीन टीपेक्षा कावा टी हा मला जास्त आवडतो. त्या ब्रेकफास्ट शक्यतो मी नाही करत. ब्रेकफास्ट कधी चुकून बाहेर ट्रॅव्हलिंग असेल किंवा काही असेल तर शक्यतो माझा फेवरेट जर का कुठला असेल तर मी उडीदवडा किंवा बऱ्याच वेळेला मिसळ हा माझा फेवरेट किंवा वीक पॉईंट आहे असं म्हणू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी माझं जाणं होतं, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या. मी स्वतः फुडी आहे, त्यामुळे मला कुठं असं जर का कधी वाटलं तर बऱ्याच वेळेला मी मिसळ बऱ्याच ठिकाणची ट्राय करतो आणि तो एक माझा आवडीचा सब्जेक्ट आहे. पण बाकीच्या वेळेला बऱ्याच वेळा मी जेव्हा घरी असतो तर माझ्या दिवसाची सुरुवात मी वेगवेगळ्या डिटॉक्स ज्यूस, मोस्ट फेवरेट माझी जी आहे ती green smoothie, green smoothie with fruit किंवा ग्रीन स्मूदी नसेल तर मग ABC ज्यूसमध्ये ॲपल, बीट, कॅरॉट हे मला घ्यायला आवडतं, साधारण 500 mlपासून 1 लिटरपर्यंत.